नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live 1 मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मावळ तालुक्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आपल्याला पाहायला भेटते. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटाचं जेव्हापासून आरक्षण जाहीर झालंय त्यानंतर उमेदवारांमध्ये एक नवचैतन्य पसरलंय. मावळ तालुक्यात खरं तर थोडी खुशी थोडा गम असं आरक्षणानंतर वातावरण होतं, परंतु काले कुसगाव हा एकमेव असा गट आहे मावळ तालुक्यातला जिल्हा परिषदेचा, ज्या गटामध्ये सर्वसाधारण जागेसाठी ही निवडणूक होते. याच गटामध्ये मावळ तालुक्यात सर्वात जास्त चुरस आपल्याला पाहायला भेटणार आहे. या गटातील प्रमुख उमेदवार, प्रमुख दावेदार आपल्या सोबत आहेत. आपल्यासोबत संतोषजी राऊत आहेत. खरं तर तुम्ही या गटामध्ये प्रमुख दावेदार म्हणून संबोधला जात आहे. निवडणूक कधी येईल सांगता येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून आहात. कसं बघताय या सगळ्या निवडणुकीकडं? थोडक्यात तुमचा अल्प परिचय द्या आणि या निवडणुकीच्या बाबत काय तुमच्या डोक्यामध्ये समीकरण आहेत थोडक्यात.
नमस्कार, मी संतोष गबळू राऊत, राहणार कुसगाव बुद्रुक. या ठिकाणी मी रहिवासी असून मी एक शेतकरी कुटुंबातील एक सर्वसामान्य घरातील एक सर्वसामान्य व्यक्ती आहे. मी आतापर्यंत पक्षासाठी एकनिष्ठाने काम करत आलो. मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून आपल्या गावातील, भागातील, पूर्ण माझ्या पंचायत समिती गणातील प्रत्येक भागात एक चांगल्या प्रकारचं काम मी या ठिकाणी करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. आणि पक्षाच्या माध्यमातून मी पक्षाने दिलेली जबाबदारी आतापर्यंत मी प्रत्येकाने वेळोवेळी मी माझे प्रामाणिकपणे पार पाडलेले आहे.
पण आता तुमचा जर का हा सगळा गट बघितला, कुसगाव काले गट खूप मोठा लोकसंख्या असलेला हा मोठा गट आहे. या गटामध्ये सर्वात जास्त चुरस आपल्याला पाहायला भेटते. असं काय तुम्हाला असं वाटतं की माझ्या ह्या गटामध्ये ह्या या मोठ्या मोठ्या समस्या आहेत ज्या मी निवडून आल्यावरती सोडवू शकतो?
कसं आहे साहेब, आता आमच्या मावळ तालुक्यातील आपल्या कुसगाव बुद्रुक कालेगानामध्ये ही ओपनचा पुरुष हा आरक्षित पडलेला आहे. त्यामुळे काय झालं, सर्वांचं लक्ष पूर्ण मावळ तालुक्याचं हे आपल्या कुसगाव कालेगानावरच असं आहे. आणि मला वाटतं मी एक प्रामाणिक कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, मावळचे आमदार सुनील शेळके असतील, गणेश भाऊ खांडगे असतील तालुका अध्यक्ष, या सर्व ज्येष्ठांबरोबर मी चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. तर आणि माझ्या दृष्टीने आपल्या भागातील म्हणजे माझा हा आपला मावळ तालुका हा पूर्ण शेती भाग आहे. म्हणजे काले तिकडं ठाकूरसाई घ्या, काले घ्या, पूर्ण कॉलनी पट्टा आणि इकडनं कुसगाव पट्टा. कुसगाव पट्टा हा थोडा शहराला लागून आहे आणि काले कॉलनी, मागाव, जवण हा एक शेतीप्रधान आहे. तर माझ्या हिशोबाने एक शेतीला एक जोडधंदा, जेणेकरून आपल्या सर्वसामान्य लोकांना फक्त शेतीवरतीच उदरनिर्वाह चालू आहे, त्या शेतीला धरून एक जोडधंदा, एक व्यवसाय एक चांगल्या प्रकारचा मी अण्णांच्या मार्गदर्शनाखाली, पक्षाच्या मार्गदर्शनाखाली एक घेण्याचा एक माझा प्रयत्न आहे.
नाही, पण तुम्हाला असं का वाटतं की आपण जिल्हा परिषद निवडणूक लढवली पाहिजे?
मी एक राष्ट्रवादी काँग्रेस एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे. माझी मिसेस मागच्या पंचवार्षिकमध्ये पंचायत समिती सदस्य होऊन गेली. मी 10 जून 1999पासून जेव्हापासून राष्ट्रवादी स्थापन झाली तेव्हापासून पक्षाचं मी काम करतो आणि काम करत असताना ज्या ज्या लोकांच्या अडीअडचणी असेल मी त्या प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आज ओपन पुरुष असताना तर उमेदवारी जर मला मिळाली, मी त्याचं खऱ्या अर्थाने एक चांगल्याच प्रकारचं सोनं करेन. युवकांच्या काही अडचणी आहेत, म्हणजे नोकरी व्यवसाय असेल, उदरनिर्वाहासाठी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत, आपल्या भागात युवक भरपूर आहेत पण नोकरीची आमच्याकडे सोय नाही आहे, कोणत्याही प्रकारची MIDC नाही आहे, फक्त शेती आणि छोटे मोठे व्यवसाय, त्याच्यात मुलांना काय करता येईल याचा एक थोडासा प्रयत्न करणार आहे.
नाही, तुम्ही आता बोलता बोलता असं म्हटलं की तुमचा जो भाग आहे तो पर्यटनावरती जास्त अवलंबून असलेला भाग आहे. जर का आपण पवनानगर भाग बघितला किंवा कुसगाव लोणावळ्याच्या संपर्कात, तर या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला काय वाटतं की या भागात काय करू शकतो?
सर, पर्यटनाचा आता बघा, आपला जो लोहगड किल्ला आहे हा युनेस्कोच्या माध्यमातून जागतिक पातळीवर त्याचं नोंदणीकरण झालेलं आहे, म्हणजे तिथं पर्यटनाचा भाग वाढणार आहे. त्याच्या माध्यमातून तिथं आता भाजी आसन, लोहगड आसन किंवा काले, धालेवाडी, मालेवाडी ही जी गावं आहेत याला वेगळ्या प्रकारचा उदरनिर्वाह चालू होईल.
हो. बरोबर.
मग युनेस्कोच्या माध्यमातून जो किल्ल्याचं आपलं जागतिक नाव झालेलंच आहे, मग त्याच्यावर आपल्या युवकांसाठी काय प्रयत्न करता येईल, वेगवेगळे व्यवसाय करता येईल, त्याच्यात एक थोडासा मी प्रयत्न करणार आहे.
हो हो. हं, हं, हं,
त्याच्यानंतर भाज्याची लेणी आहे, बेडची लेणी आहे, त्याच्या माध्यमातून काय करता येईल मला, त्याचा पर्यटनासाठी अजून त्यासाठी काय वेगळा प्रयत्न करता येईल, जेणेकरून माझ्या मावळ तालुक्यातील, माझ्या कुसगाव कालेगाणातील हा भाग अजून कसा नावलौकिक होईल त्यासाठी मी चांगला प्रयत्न करणार आहे.
हं. बरोबर. हं, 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 हं. पण आता जर का आपण बघितलं की ज्या प्रमाणात सुनील शेळकेंचं वारं या तालुक्यामध्ये वाहत आहे, अजून तरी भाजप असेल किंवा इतर विरोधातले पक्ष असतील त्यांचा उमेदवार कोणी बाहेर येत नाही.
हो,
खरं आव्हान राष्ट्रवादी काँग्रेसला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडूनच मिळताना पाहायला भेटतंय. याकडे कसं बघताय? जर पक्षाची भूमिका वेगळी असेल तर तुमची भूमिका काय असेल?
नाही सर, आता बघा, मावळ तालुक्याचे जे लाडके आमदार सुनील शेळके आहेत, खऱ्या अर्थाने त्यांचं काम एकदम प्रामाणिक आणि चांगल्या प्रकारचे काम चालू आहे.
हं, हं,
एक विकासाचे गंगा आणणारे एक विकास पुरुषच आपले आमदार साहेब आहेत.
हं, हं, हं,
त्यामुळे सर्वांची इच्छा आहे, बहुतेक सर्व उमेदवारांची इच्छा आहे की पहिलं आमदाराकडनं मला तिकीट मिळावं, मी उभा राहावं आणि आमदारांबरोबर राहून काम करण्याची संधी मला मिळावी, असे प्रत्येकाला वाटतं, तशी मलाही वाटते.
हं, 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 हं,
पण मी ते एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे. मी आतापर्यंत पक्षाचं प्रामाणिकपणे काम केलं, मागच्या वेळेस आमदार चांगल्या प्रकारचं काम केलं, आताही चांगल्या प्रकारचं काम केलं.
हं, हं,
आणि काम करत आलो आहे. आणि इथून पुढे मला जर पक्षाची जबाबदारी देईन तर मी काम करणार आहे. मग पक्ष ठरवून तो उमेदवार आमचा, आमचं चिन्ह एकच आहे, घड्याळ. आमदार साहेब सांगतील, गणेश भाऊ खांडके सांगतील, पक्ष श्रेष्ठीचे सांगतील, तर आमचे दीपक शेठ उलोळे आहेत, आमच्या भागात एक नेतृत्व करतात, ते सांगतील, जे सांगन त्यांचं आम्ही काम करणार.
अगदी बोलता बोलता असंही म्हटलं जातं की ह्या गणातून किंवा ह्या गटातून तुमच्या जिल्हा परिषदेचा तुमच्या नावाने एक स्वच्छ प्रतिमेचा चेहरा पुढे येतोय. जो उमेदवार नागरिकांना हवा आहे, स्वच्छ प्रतिमेचा शिकलेला उमेदवार, जो लोकांच्या भावना समजून घेईल, समस्या समजून घेतील, अशा प्रकारचा उमेदवार पक्षाकडून देण्यात येतोय. तुमच्या नावाची चर्चा होतीये, याबाबत काय?
साहेब, लोकांना आता वेगळं काय लागत नाही आहे. लोकांना आपल्या लोकांशी चांगलं राहणे, त्यांच्या सुखदुःखात उभं राहणे, कोणतीही वेळ आली, संकट आलं तर आपण त्या संकटाला मी प्रत्येक वेळेस उभा राहतो. प्रत्येक लोकांनाही आपल्याकडनं अपेक्षा आहे का आपल्या वेळेस हा उभा राहतो, हा चांगला मुलगा आहे आणि त्याप्रमाणे मी ते जपलं आहे. आतापर्यंत इथून मागच्या काळात ते जपलं आहे, इथून पुढच्या काळातही जपणार आहे. त्यामुळे लोकांना असं ते प्रत्येकाचं त्यांचं मोठेपण आहे, प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक मतदारसंघातील माणसांचं, हा उमेदवार चांगला आहे, हा आम्हाला मिळावा, असं प्रत्येकाचं म्हणणं आहे.
तर हे संतोष राऊत होते, जे जिल्हा परिषद कुसगाव कालेगणातून इच्छुक उमेदवार आहेत. खरं तर स्वच्छ प्रतिमेचा चेहरा म्हणून संतोष राऊत यांच्याकडे बघितलं जातं. त्यांची एक भूमिका अत्यंत पटणारी भूमिका अशी होती की पक्ष म्हणेल तोच आमचा उमेदवार असेल, माझ्या व्यतिरिक्त घड्याळ आणि पक्षाने कोणालाही घड्याळ चिन्ह दिलं, उमेदवार दिला तरी त्याचं मी काम करेल, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा पक्षाने विचार करावा, अशी भूमिका आता त्यांनी मांडलेली आपल्याला पाहायला भेटते.